आणि शिवसैनिकानं मिलींद नार्वेकर यांना एक पत्र पाठवलं होतं आणि आता हे पत्र व्हायरल झालंय. महाविकास आघाडी फक्त ठाकरेंचा प्रचारासाठी वापर करून घेईल अशा आशयाचा उल्लेख या पत्रामध्ये होता. काँग्रेस शरद पवारांची राष्ट्रवादी त्यांचे उमेदवार निवडून आणतील आणि मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर केल्याशिवाय इतर पक्षांचा प्रचार नको. मुख्यमंत्रीपदाची ऑफर न देताच प्रचार प्रमुखाची ऑफर देत आहेत आणि यातून त्यांचं वेगळं राजकारण दिसून येत आहे. शिवसैनिकांना पाठवलेल्या या पत्राची सोशल मीडियावर बरीच चर्चा सुद्धा आहे. बातमी पाहतोय मुंबईतून. तर महाविकास आघाडी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित करत असेल तरच ठाकरेंनी विधानसभेसाठी प्रचार प्रमुख म्हणून कार्य करावं. शिवसैनिकांना नार्वेकरांना पत्र लिहिलेलं आहे. अन्यथा फक्त शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचार करा, जेणेकरून प्रत्येक उमेदवारावर त्यांचं लक्ष राहील आणि मशालीचेच जास्तीत जास्त आमदार निवडून येतील. शिवसेनेच्या भरवशावरच आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळेल. दुसऱ्या अन्य घटक पक्षांची उगाचच प्रसिद्धी कशा कशाला करायची आणि करण्यात अर्थ नाही. तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीला त्याचा जास्त फायदा झालाय. महाविकास आघाडी उगाचच प्रचार प्रमुखाची माळ खळ्यात घालतील आणि आपल्याला त्याचा फायदा करून देतील. मुख्यमंत्रीपदाची ऑफर न देता प्रचार प्रमुखाची ऑफर देतात आणि यामधूनच त्यांचं वेगळं राजकारण दिसून येतंय अशा आशयाचं पत्र नार्वेकरांना लिहिलेलं आहे एका शिवसैनिकानं.